हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी आता 3 वाजले, माझ्या 3 वाजता मी ब्लॉगला सुरुवात करते. आणि आज खरं तर उशीर झाला मला स्कूलमधून येता येता. तर असं थोडं कधी कधी होतं, मुलं बाकी राहिलेले, ते मुलं जाईपर्यंत आम्हाला थांबावं लागतं आणि मुलं गेल्यानंतर मग निघायचं परत, ह्या अशा गोष्टी असतात. तर म्हणून मग थांबलेलं होतं. तर मी जस्ट आता आले आणि 3 वाजले बरोबर. आद्विक तर झोपलेला आहे अजून. तर आता घरातली कामं राहतील माझी, ती बाकीची राहतील आणि असं आहे. तर चला मी आता जस्ट आले, पाणी वगैरे पिते, मग बाकीचं तुमच्यासोबत काय काय आज करेन तर तुमच्यासोबत शेअर करेलच मी. चला आता पाणी पिते, खूप तहान लागून गेली ना अक्षरशः. आता सध्या ना ऊन पण खूप पडायला लागलं. ऊन आता उन्हाळा सुरू होईल असं सुरू झालं आहे, कारण की ऊन आता जास्तीचं पडायला लागलं. चला आता पाणी पिते मस्त. आणि जरी उन्हाळा सुरू झाला ना, थंड पाणी अजिबात पिऊ नका फ्रीजचं, कारण की खूप त्यांनी ना त्रास शरीराला होतात. म्हणून आपल्या माठामधलं नॉर्मलच पाणी पिया, नाहीतर आपल्याला असं वाटतं गारगार पाणी प्यावं, गारगार खावं, पण असं जास्त करू नका उन्हाळ्यामध्ये पण, त्याने खरंच आपल्या शरीराला खूप हानिकारक आहे. तर जी आपली सवय आहे ना, माठातलं सर्वात बेस्ट पाणी आहे माठामधलं, मस्त छान प्यायचं. आणि मी तर तेच पाणी पिते, माझ्याकडं माठाच आहे, मी माठातलंच पाणी सर्वांना देते आणि फ्रीजमध्ये अजिबात पाणी ठेवत नाही. आणि जेवढ्या बॉटल आहेत ना फ्रीजमधल्या, त्या मी काय करते, कधी गावाला जाताना कुठं बाहेर जाताना मोठ्या मोठ्या आहे ना, म्हणून मी त्यात ठेवलेल्या आहे. तर त्याचा यूज काही पाणी ठेवण्यासाठी मी करतच नाही. तर असं असतं. तर चला मग. कुठला आणि मला म्हणतो इकडे मम्मा इकडे ये. म्हटलं झोप, मी आवरते आता. आणि थोडंसं बसले, पाणी वगैरे पिलं आणि म्हटलं चला थोडंसं आता घरातलं झाडझूड वगैरे करून घेते, कारण की सकाळी तर मी झाडते, देवपूजा झाडणं, इवन मी आज नाश्त्याचे भांडे सर्व घासून घेतले, थोडेसेच भांडे आहे. मग आता म्हटलं चहा पाणी झाला का नंतर घासेन. तर आद्विक उठलाय, आद्विकची आता मस्ती सुरू होईल. चला मी काय काय आवरेल आता, काय काय नाही, तर बघते काय काय करायचं. आज खूप कंटाळा आलाय खरंच.
तर मी काय करणार आहे, तर हे माझ्याकडे ना बॉटलमध्ये मनी प्लांट लावलेले आहे. तर हे मनी प्लांटला मी काय करणार आहे, पाणी चेंज करणार आहे. आणि जर तुम्हीसुद्धा बॉटलमध्ये मनी प्लांट लावले असेल ना, तर दोन दोन म्हणजे तीन तीन चार चार दिवसांनी पाणी नक्की चेंज करा, नाही तर त्याच्यामध्ये शेवाळ येतं किंवा ते पाणी खराब होतं आणि त्या शेवाळ आल्यानंतर ते ज्या मुळे असतात ना, ते एकदम हे होतं, त्याला शेवाळ लागतं आणि त्याची वाढ थांबून जाते. त्याच्यामुळे हे मनी प्लांट वाढत नसतात. त्याच्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या दिवसामध्ये मनी प्लांटचं पाणी चेंज करत जा, म्हणजे छान तुमचे मनी प्लांट वॉटरमधले पण येतील.
तरी इथं मला जसं जसं वेळ भेटतो लक्षात करून बाकीच्या गोष्टी, आणि तुम्हाला माहिती आहे मला पण प्लांटची खूप आवड आहे, तर त्याच्यामुळे मग मी करते. तरी पण एवढ्या साऱ्या गोष्टीमुळे थोडंसं दुर्लक्ष होतं कधी कधी, पण तरी पण मी माझ्या प्लांटची खूप काळजी घेते, कारण की मला ग्रीनरी खूप आवडते. त्याच्यानंतर धूळ तर घरामध्ये सर्वांच्याच कानाकोपऱ्यामध्ये येत असते, तर माहिती नाही धूळ कसं काय होऊन जाते. आणि आपण सारखंच आपल्याला वाटतं आपण हे क्लीन केलं ते क्लीन केलं, पण कधी ना कधी कुठे ना कुठे हे असं थोडं डस्ट राहतंच. आणि कधी पण कोणी आला ना तर त्यांना नेमकी ती धूळ जिथं पडलेली असते ती जागा दिसत असते, तर त्याच्यामुळे मग सारखं क्लीन करावं लागतं. तर मी मग जे दिसेल तसं जसं दिसेल ना ती कामं करून घेते, जे स्कूलमधून आल्यानंतर वेळेनंतर त्या वेळेमध्ये, कारण की स्वयंपाक, घरातलं धुणं भांडी हे तर आपले राहतच, पण बाकीचं पण मेंटेन करावं लागतं आपल्याला घर, त्याच्याशिवाय मग घर पण चांगलं दिसत नाही. आणि इथं पाहू शकता छानसं मी पुसून घेतलं आहे, आता किती छान वाटतंय, नाही तर आधी तिथं धूळ धूळ दिसायची.
बघा वरती बाजरी काढली म्हटलं बाजरीचं दळण दळून आणू.
आणि
बाजरीच्या भाकरी कसं लागतात संध्याकाळच्या, बाजरीच्या भाकरी आवडतात सर्वांना. तर इथं पाहू शकता बाजरी काढून ठेवली, पटापट आता बाजरीचं दळण करते आणि मग संध्याकाळी बाजरीचं दळण बाबांकडे देऊन देईल. मी 3 किलो थोडं थोडं दळत असते, 2 किलो 3 किलो, तर आता 3 किलो आज काढली आहे. तर पटकन दळण करते, मग नंतर घरातली झाडझूड करायची आहे. तर आजूला काहीतरी खायला द्यायचं आहे, है ना आजू? आद्विक आज काय केलं मग?
एन्जॉय केलं. खाले.
एन्जॉय केला नाही. आता तू डान्समध्ये पण भाग घेतला ना, है ना तू?
दाखव.
पार्टिसिपेट केला ना डान्समध्ये? पण करून झाला. तर आता मी मस्त चहा बिस्किट बाबाला पण आणि आद्विकला पण देणार आहे थोडंसं संध्याकाळी खायला. चहा पण ठेवला आहे आणि ते
तर छोट्यांनाच काय, कधी कधी मोठ्यांनासुद्धा छोटी छोटी भूक लागत असते. आणि मला आज वाटलं आम्ही तर बाबांनी मी ब्लॅक टी घेतो, पण आज म्हटलं बिस्किट आपण मारीगोल्ड खाऊयात. तर म्हणून मग मी बाबांना पण एक प्लेट तयार केली, मस्त छानसं डेकोरेशन केलं तुम्ही पाहिलं. आणि आद्विकला आणि मी पण 2-3 बिस्किटं म्हटलं खाऊन घेईन आज, असं वाटलं, म्हटलं चला. आणि खरंच कधी कधी वाटतं खायला, आणि कधी कधी मग वाटलं ना तर ती गोष्ट खावी, कधी असं नाही का नको. आणि जरी आपण कधी कोणी डाएट करत असेल किंवा खाण्याचं पण काहींचं भरपूर असतात काही ना काही हे असतात ठरवलेलं, पण कधी कधी मनाला वाटलं ना तर खरंच एन्जॉय करा, आपल्यासाठी जगा. आणि मग मी बाबांना दिलं, आद्विकला पण म्हटलं खाऊन घेतो. तर बाबा म्हणे कशाला, पण म्हटलं खा तुम्ही पण. तर कधी कधी वाटतं भूक लागून जाते आणि बाबा त्यांना BP शुगरचा त्रास आहे, त्यांना भूक सहन होत नाही, म्हणून मी सकाळचा संध्याकाळ म्हणजे तुम्ही जेवून घेता आणि सकाळी त्यांचं तर 7:30 7:45 8च्या आधी तर त्यांचा नाश्ता पण होऊन जातो. मी रोज एक दोन भाज्या बनवते, एक सुकी टिफिनसाठी, एक पातळ अशी. आणि कसं वयस्कर माणसं राहिले ना त्यांच्यासाठी मग असं सुकं सुकं भाज्या नको असतात. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर आज सर्व ब्लँकेट ठेवायच्या राहून गेल्या होत्या आणि मग दिशूनी पण स्पीचमध्ये भाग घेतला म्हणून मग तिने पण ठेवला, नंतर म्हटलं जाऊ दे. तर इथं मी ती परत आता तिने सॉन्ग पण एक घेतलेला आहे देशावरती, तर त्याच्यावर ती रिसाईट करत बसली. मग परत मी इथं आवरत होती म्हणून ती निघून गेली परत पुढच्या रूममध्ये. तर आणि आद्विकची माझ्या चालते मस्ती नुसतं <laughs> खूप आगाऊ आहे, सारखा मस्ती करत असतो, काही ना काही त्याचं चालू असतं, तुम्ही पाहत असाल त्याची मस्ती चालू असते. मला म्हणतो चल हे दे मला ते दे, हे का असं कर तसं कर, चालू राहतं त्याची बडबड बडबड, बापरे काय सांगू तुम्हाला. तर इथं बडबड चालते नुसतं, इकडून तिकडून फिरकीसारखा पळतच असतो. आणि इथं सर्व कपडे पण मी काढून आणले गॅलरीतून, कपड्यांच्या घड्या म्हटलं करून ठेवायत, कपड्यांचं मेन काम, तर कपडे ठेवून दिले, बाकी सर्व इथं ब्लँकेटे वगैरे ठेवून दिल्यात. आणि व्यवस्थित एका दिवशी पूर्णच बेडरूम क्लीन करणार आहे मी. तर इथं सर्व पसारा म्हटलं आवरून घेऊ. आणि इथं झाडं पण पाहिले तर ह्या झाडांना थोडं पाणी टाकायचं राहून गेलं, तर एक पान सुकलेलं दिसलं, बापरे म्हटलं, तर कडक पण झालेलं होतं तिथं माती. तर मी झाडांना इथं पाणी टाकलं, राहूनच गेली इथल्या झाडांचं गॅलरीतलं आणि पुढे हॉलमध्ये आणि जे एंट्रन्सला पण ठेवलेलं एक प्लांट तिथं नेहमी टाकते मी, तिथले दोन राहूनच गेले माझ्याकडनं.
आवरलं, चालेल. नंतर मी थोडं साफसफाई केली, म्हणजे घरातली क्लिनिंग, धूळ वगैरे होऊन जाते आणि हे सर्वांच्याच घरामध्ये असतं. तर मग मी जरा थोडं थोडं पुसून घेत असे, ते पुसून घेतलं सर्व. त्याच्यानंतर मग चहा वगैरे घेतला, मस्त बिस्किट वगैरे आम्ही खाल्ले आणि थोडंसं घरातलं आवरलं. तर मी आज तुम्हाला आहे ना माझे earrings दाखवते. तर माझे earrings भरपूर आहे. तर हे पाहू शकता, हे दोन बॉक्सेस असे इयरिंग्सचे आहे, मी बॉक्समध्ये असे ठेवते. आणि याच्यामध्ये आणि याच्यामध्ये भरपूर, याच्यामध्ये खूप मोठ्या साईजचे आहे आणि याच्यामध्ये लहान. तर मला तुम्हाला दाखवायचे होते earrings, तर दाखवते मी. आता जे मोजकेच आहे ना, छान छान ड्रेसवरती यूज करू शकतो असे मी तुम्हाला दाखवते. दाखवायला तर भरपूर आहे, पण मी मोजकेच दाखवणार आहे तुम्हाला collection. तर इयरिंगचं collection आहे माझ्याकडे. तर एक मिनिट काढून घेते मी. तर इयरिंग्सचं collection आहे एवढं, हे पण याच्यात आलं. तर पहिलं earrings आहे, तर हे ऑक्साईडमध्ये आहे. तर हे पण खूप छान दिसतं असं जीन्स वगैरे किंवा टॉप वगैरे असं त्याच्यावरती घालायला खूप छान आहे. त्याच्यानंतर हे प्लेनवाले जे मी ट्रिपमध्ये घातले ते ना स्कर्टवर खूप छान वेअर, खूप छान दिसत होते हे पण. तर हे प्लेनवाले आहेत. त्याच्यानंतर हे पण खूप क्यूट आहे.
इतके छान दिसतात हे पण earrings. तर हे मला खूप आहे. मी एकदा काय असं हे लागलेलं एक्झिबिशन लागलं त्याच्यामध्ये हे घेतलेले ते. आणि हे असे दिसतात, खूप छान असतात हे पण. आणि हे पण खूप वेगळे आहे हे असे. तर हे पण छान वाटतात, असे अटकायचे आहे मस्त. तर हे इतके माझे खूप फेवरेट अजून आहेत, पण हे मोजकेच माझे earrings आहे, एवढे खूप आवडतात मला. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला बाकीचे कानातले दाखवते जे माझे खूप आवडते आहे, खूप छान वाटतात. तर हे कानातले जोड आहे, तर इतकं छान वाटतं ना हे earrings, खूप सुंदर वाटतात. व्हाईट जास्त व्हाईट ड्रेसवरती खूप छान वाटतं वेअर केले की. आणि हे मी आता लेटेस्ट घेतले ते पाहू शकता. हे फक्त कितीचे आहे, तर हे 40 रुपयाचे आहे. मी असेच बाजारात गेले तेव्हा मला खूप आवडलेले होते, तर मी ते घेतले. त्याच्यानंतर हे सुद्धा खूप छान दिसतात, जास्त करून व्हाईट याच्यावरती खूप भारी वाटतं हे पण. त्यानंतर अजून दाखवण्यासारखं तुम्हाला जे मोजके आहे ना ते दाखवते मी. आणि ग्रीन हे पण छोटे छोटे क्यूट आहे, खूप छान फ्लावर. आणि ग्रीन ड्रेसेस किंवा कशावर घालायला खूप छान आहे. तर हे एक छानसं कलेक्शन आहे. त्यानंतर एक पिंक फ्लावरचे हे पण खूप छान दिसतात. तर हे एक मोजकेच तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर ऑक्साईडमध्ये, ऑक्साईड बाकीचे तर आहे भरपूर छोटे छोटे माझ्याकडे. हे व्हाईट ड्रेसवर तर खूप छान वेअर केले का खूप छान दिसतात आणि हे खूप माझे फेवरेट आहे. त्याच्यानंतर हे मला ना माझ्या ताईने दिलेले होते, माझ्या मोठ्या बहिणीने. त्याच्यानंतर हे ऑक्साईडचे, हे पण खूप छान वाटतात, तर छान असं दिसतं.
जेव्हा कधी मी थंड खायचे जसं की आईस्क्रीम, मला झिणझिण्या आल्यासारखं व्हायचं आणि वाढतच चालला होता हा प्रॉब्लेम. आधी थंड पदार्थांपासून सुरुवात केली, मग गरम पदार्थांपासून केली.
त्यानंतर ऑक्साईडमधलेच भरपूर आहे माझ्याकडे,
तेव्हा जाऊन मी डेंटिस्टना दाखवलं. ते मला म्हणाले की तुम्ही सेन्सोडाईन यूज करा. आता मला फ्रीजमधून काही थंड काढून खायचे असेल तर दुसऱ्यांदा विचार करावा लागत नाही.
हे ऑक्साईडमध्ये. त्याच्यानंतर खूप छान आहे, हे एक आहे. त्याच्यानंतर एकदम हे आहेत हलके, खूप छान. तर हे पण खूप भारी वाटतात, खूप एकदम हलके आहे, काहीच वेट नाही यांचं. तर हे असे होते ऑक्साईडमधले कलेक्शन. त्यानंतर हे मी खूप शोधून साडीवरती काही फंक्शन वगैरे असेल ना, तर माझ्याकडे एक पिंक कलरची, ऑरेंज पिंक कलरची साडी आहे, त्याच्यावरती घेतलेले होते हे. तर हे पण खूप छान वेअर केले का खूप छान वाटतात. त्याच्यानंतर हे पण खूप छान वाटतात.
त्याच्यानंतर हे आणि झुमक्यांमध्ये पाहिलं तर झुमके खूप सारे आहे. झुमके हे, त्याच्यानंतर हे साड्यांवरती आपण झुमके घालतो ना, तर हे त्याच्यामध्ये माझे खूप फेवरेट आहे हे. त्याच्यानंतर ऑक्साईडमध्ये पण आहे झुमके हे. त्याच्यानंतर हे असे आहे. त्यानंतर अजून हे तर मी फोडले पण अजून घातले पण हे झुमके व्हाईटमध्ये खूप छान हे पण. त्याच्यानंतर हे एक आहे ग्रीन. पाहू शकता इथं सर्व छोटे छोटे earrings आहेत, छोटे छोटे असे हे कानातले, हे सर्व छोटे छोटे खूप बॉक्स भरलेला ॲक्च्युली मोजता नाही येणार एवढे आहेत. याच्यामध्ये पण हे असे ते ठेवून देते मी. जे कानातले आहे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी, म्हणजे प्रत्येक आपण मॅच करू असे कानातले ठेवलेले आहे मी. तर मला अजून एक बॉक्स घ्यावा लागेल, लवकरच बॉक्स घेईल आणि नवीन मग व्यवस्थित ऑर्गनाईज करणार आहे मी. खूप अडचण होते ह्याच्यात. असे दोन बॉक्स आहे. तर ह्याचं माझं कलेक्शन आहे. आणि तुम्हाला माझं कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. आणि 26 जानेवारी आहे तर त्याच्यासाठी पण मला मी एक कॉटनची पिंक शेडमध्ये अशी कॉटनची साडी ती नेसणार आहे. तर बघू आता, अजून आहे माझ्याकडे व्हाईट आहे, पण मी बाकीच्या ड्राय क्लीनला टाकायच्या होत्या, म्हटलं जाऊ दे आता वेळ पण नाही आहे. आणि खरं म्हणजे डोक्यातच नाही राहिलं, नाही तर बऱ्याचशा आहेत त्या व्हाईट कलेक्शनसुद्धा मी तुम्हाला व्हाईट साडीचं दाखवेनच एखाद्या दिवशी. तर आता ती एक इस्त्रीला मी टाकलेली आहे, आज जाता जाता स्कूलमध्ये टाकून दिलेली होती. आणि बघू आता 26 जानेवारी आणि रविवारीच माझं बोरनाण पण आणि हळदी कुंकू ठेवायचं, कारण की तुम्हाला माहिती मी 2:30 वाजता येते, त्याच्यानंतर अजिबात वेळ नसतो मला. तर म्हटलं मग संडेच्या दिवशी मी करून घेईन बोरनाण आणि हळदी कुंकू, कारण सुट्टीच्या दिवशी मग निवांत मला आवरलं जाईल. 26 जानेवारी कार्यक्रम करून येईल मी, लवकरच येईन घरी 10-10:30पर्यंत. त्याच्यानंतर मग मला आवरायला वेळ पण राहील, डेकोरेशन करावं लागेल. <coughs> त्याच्यानंतर मग आवरून घेईल पटापट. तर असं आहे. तर आता मी स्वयंपाकाची तयारी केली, 6:30 झाले, स्वयंपाकाची तयारी करेल, स्वयंपाक वगैरे करेन आणि व्हिडिओ पण एडिट करावा लागतो, अपलोड पण करून ठेवावा लागतो, कारण की मग सकाळी स्कूलमध्ये फक्त मी हे करून देते 11 वाजता, तर लॉक खोलून देते आणि तुमच्यापर्यंत 11 वाजता व्हिडिओ येतो मग. तर चला मग माझं collection आणि घरातलं रुटीन थोडंफार शेअर केलं. तर आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.